राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
पनवेल शहर पोलीस ठाणेकडील सन दोन हजार आठ ते दोन हजार तेवीस या कालावधीमधील विविध दाखल अडतीस गुन्ह्यांमधील दारूच्या बॉटल, can व अन्य जप्त करण्यात आलेला मुद्देमाल माननीय न्यायालयाच्या आदेशाने करंजाडे येथे नष्ट करण्यात आला. पनवेल शहर पोलीस ठाणेकडील विविध दारूबंदी गुन्ह्यामध्ये पासष्ट कलमान्वये दारूच्या बॉटल, can व अन्य मुद्देमाल जप्त करण्यात आलेला होता. नमूद गुन्ह्याचा तपास पूर्ण होऊन आरोपी यांच्या विरुद्ध माननीय न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर करण्यात आले आहे. जप्त मुद्देमाल मोठ्या प्रमाणात असल्याने पोलीस ठाणे मुद्देमाल कक्षामध्ये ठेवण्यास जागा अपुरी पडत होती. जप्त साठ्याची लवकरात लवकर विल्हेवाट लावणे आवश्यक असल्याने माननीय प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी स- पनवेल, जिल्हा रायगड यांच्याकडून पनवेल शहर पोलीस ठाणेकडील अडतीस गुन्ह्यांमध्ये दारूचा मुद्देमाल नाश करण्याबाबत आदेश प्राप्त करण्यात आले होते. सदर आदेशान्वये मुद्देमाल नाश करण्याबाबत माननीय न्यायालयाने राज्य उत्पादन शुल्क विभागास आदेश दिले होते. त्याप्रमाणे माननीय अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क रायगड यांच्या आदेशाने पोलीस उपायुक्त साहेब परिमंडळ दोनचे विवेक पानसरे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत, पनवेल विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या विशेष पथकाने शहर पोलीस ठाणेकडील एकूण अडतीस गुन्ह्यांमधील सात लाख पन्नास हजारापेक्षा अधिक किमतीचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला. हा मुद्देमाल पोलीस निरीक्षक फणसेकर, राज्य उत्पादन अधिकारी पनवेल शहर, वाय एस लोळे, दुय्यम निरीक्षक उत्पादन शुल्क पनवेल शहर, एस ए जाधव, दुय्यम निरीक्षक उत्पादन शुल्क पनवेल शहर, तसेच पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, पोलीस निरीक्षक प्रशासन भगत, सह पोलीस निरीक्षक राजपूत, सह पोलीस निरीक्षक शेटे व पोलीस ठाण्याचा इतर स्टाफ यांच्या उपस्थितीत करंजाडे सेक्टर पाच या सुरक्षित ठिकाणी पर्यावरणाची कोणत्याही प्रकारची हानी न होता तसेच अस्वच्छता न होता उपरोक्त नमूद मुद्देमालाचा नाश करण्यात आला असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी दिली.